श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्याच देवघरामध्ये महादेवाची पिंड असते आणि त्या महादेवाच्या पिंडीवरती आपण अभिषेक देखील करत असतो. महादेव जे आहेत तर ते भोले आणि सांब सदाशिव आहेत. भक्तांच्या छोट्याशा इच्छासुद्धा त्या खूप लवकर पूर्ण करत असतात आणि त्यामुळेच महादेव जे आहेत तर ते सर्वांनाच प्रिय असतात. पण महादेव तितके लवकर क्रोधित देखील होत असतात. त्यामुळेच महादेवाची पिंड ज्यावेळेस आपण आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या मंदिरामध्ये ठेवतो त्यावेळेस आपल्याला त्या नियमांचं काही पालन करायचं असतं. वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते महादेवाच्या पिंडी संबंधित आपल्याला सांगितले जातात. आपण ज्या वेळेस रुद्राभिषेक करतो त्यावेळेस ते पाणी जर आजारी व्यक्ती असेल, घरातील लहान मुलं असेल, ते सतत आजारी पडत असेल किंवा चिडचिड करत असेल, त्यांना पिण्यासाठी दिलं तर त्यांचा आजारपण देखील दूर होतं आणि हट्टीपणा, चिडचिडपणा देखील कमी होतो. इतकं महत्त्व हे महादेवांच्या पिंडीवरती केलेल्या रुद्राभिषेकाला आहे. पण त्याचे जे नियम आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण महादेवाची पिंड देवघरामध्ये ठेवतो त्या काही नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. त्याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे त्यावरती क्लिक करा. अगदी संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल की महादेवांची पिंड कशी असावी, कुठे ठेवावी, देवघरामध्ये महादेवाच्या पिंडाची जागा कुठे आहे, त्याचबरोबर पिंडीवरती नाग असेल तर काय होतं, पिंडी किती इंचापर्यंत ठेवावी, अशा तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे जी आहेत तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. चेक करा, फायदा होईल.